नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत maha TET 2000 साली झालेल्या पेपर, त्यातला मराठी विभाग. मागील भागात आपण काही प्रश्न बघितले होते. आज आपण त्या पुढील प्रश्न बघणार आहोत. पुढील प्रश्न क्रमांक 41. पुढीलपैकी संधी विग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? पर्याय आहे दुष्काळ, दुर्जन, निष्कारण, निष्फळ. याचं अचूक उत्तर असणार आहे दुर्जन. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 42. नागनाथ कोलकाते यांच्या पुढील कोणत्या साहित्यकृती शासनाचा पुरस्कार प्राप्त झाला आहे? प्रश्न आहे मूळस राजधानी, गांधारीचे डोळे, ज्योतिपर्व. यातील अचूक उत्तर आहे प्रश्न ऑप्शन क्रमांक 1 मुडूस. खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. पर्याय आहे नाविन्य, प्रतीक्षागृह, परीक्षा, आध्यात्मिक. याचं उत्तर आहे नाविन्य. जयंताने मध्येच विचारलं कोण होते? या वाक्यात किती विरामचिन्ह आली आहेत? पर्याय आहेत 1, 2, 3, 4. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 45. पुढील शब्दाच्या समानार्थी शब्द नसलेला शब्द ओळखा. पर्याय अश्व शब्द दिला आहे अश्व, त्याचा आपल्याला पर्याय ओळखायचा, समानार्थी शब्द दिला असलेला पर्याय ओळखायचा आहे. पहिला आहे वारू, हय, तुरुंग, शाखामृग. त्याचं अचूक उत्तर आहे शाखामृग. त्यानंतर आहे पुढील पद्य वाचून प्रश्न क्रमांक 46 ते 49 प्रश्नाची उत्तरे पर्यायातून निवडायची आहे. प्रश्न क्रमांक 46 ते 49 हे पद्यातून वाचून आपल्याला प्रश्न निवडायची आहेत. पद्य आहे पीक कुशीत डोलतय भारी, भरला आनंद समुदाय शिवारी, बघून बाचूचे रान आमचे हरपले देह भान, ज्याची रानाची आज रानाची शोभा नारी, आल्या सरसर भुईवर धारा, ताप मातीला सरला सारा, संबंध शिवार फुलून झाला, बघून मन हे फुलून गेलं, गेल्या भुलून दिशाही चारी, दाट पिकांची सजली शेत, पीज मजेत गिरकी घेत, गार वार ते झुळझुळ वाहत, पाना पानात गाणी गात, गाती पानात पाखरते सारी, काळ्या आईची कराया पूजा, राब राबला शेतकरी राजा, उन्हात तानात घामा त्याने शिंपला, मळा मोत्याच्या पाण्यात तिथं पिकला, आली सोन्याची दौलत दारी. चला आता सुरुवात करू प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 46. शेतकरी काळ्या आईची पूजा करतो म्हणजे काय करतो? पर्याय आहे शेतात कष्ट करतो, काळ्या आईची ओटी भरतो, रानात पूजा करतो, शेतीला आई मानतो. याचं अचूक उत्तर आहे शेतात कष्ट करतो, पर्याय क्रमांक 1. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 47. शेतातील पिके पाहून कोणाचे देहभान हरपले? निसर्गाचे, पावसाचे, शेतकऱ्याचे, वाराचे. तर कोणाचे हरपले होते? पिके पाहून शेतकऱ्याचे देहभान हरपले होते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 48. कवितेतील मोत्यांच्या माळा या शब्दाचा समर्पक अर्थ काय? पाखरे, झरा, शेतातील पीक, संपत्ती. तर याचं अचूक उत्तर आहे शेतातील पीक. कवितेत कोणत्या अमोल कवितेत कोणत्या अनमोल हरित रंगदर्शक रत्नाचे नाव आले आहे? पर्याय आहे पाचू, मोती, सोने, माणिक. याचं अचूक उत्तर आहे पाचू. जहाल या शब्दाचा योग्य समानार्थी विरुद्धार्थी शब्द शोधा. इथे आपल्याला योग्य विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. तो शब्द तो पण जहालचा. जहाल पर्याय आहेत उग्र, तिखट, मावाळ, जहाल. याचं उत्तर आहे विरुद्धार्थी शब्द आहे जहालचा मावळ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.